नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज दिनांक 24 मार्च 2019 रात्रीचे 9 वाजलेत आणि आज आपण जाणून घेणार आहोत की 25 मार्चमध्ये राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये थोडेफार ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती हीच की आपण वाचलंच असेल जो की 20 तारखेला विदर्भात गारपीट झाली, तर त्याच्यामध्ये खूप शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं आणि 2 शेतकऱ्यांचा मृत्यूही झाला वीज पडल्यामुळं. तर यावरून हेच कळतं की आपला हा जो हवामान अंदाज चॅनल आहे तो अजून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचलेला नाही. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला हवामान अंदाज पोहोचवा, जेणेकरून त्यांना नक्की त्याचा फायदा होईल. आणि तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम म्हणजे सध्याची असणारी ढगांची परिस्थिती पाहायला गेलात तर उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडंफार ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. आणि बाकी तुम्ही दुसरीकडे पाहू शकताय की इकडं आंध्र प्रदेश, ओडिशा किंवा तेलंगणामध्ये हलकंसं ढगाळ वातावरण आहे, कर्नाटकमध्ये आहे. आणि मगाशी थोडंफार सोलापूरच्या आजूबाजूला असं पावसाचं वातावरण झालं होतं, पण ते आता विरून गेलेलं आहे, फक्त ढग गोळा झालेत. पण उद्या मात्र काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे. तर तो पाऊस का होणार आहे ते आपण आता दुसऱ्या पुढच्या चित्रामध्ये जाणून घेऊयात. तर समोरच्या चित्रामध्ये आता आपण जाणून घेऊयात की नक्की पावसासाठी थोडंफार पोषक असं वातावरण का तयार होतं. तर इथे एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे की मध्य महाराष्ट्रातून दक्षिण मध्य महाराष्ट्रातून खाली कर्नाटकपर्यंत पसरलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक हवेची उलटी चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात आहे आणि एक अरबी समुद्राच्या तिथं आहे. त्यामुळे काय होतं ते थोडेफार अरबी समुद्रातून येणारं बाष्प असं फेकतं आहे आणि बंगालच्या उपसागरातून येणारं बाष्प असं एकत्र आणतं. त्यामुळे महाराष्ट्रावरती सध्या आजही ढगाळ वातावरण झालं होतं आणि उद्यासुद्धा ढगाळ वातावरण होऊन आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळ म्हणजे एखाद दुसऱ्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. तर ते जिल्हा कोणते असतील ते आता आपण पुढच्या चित्रामध्ये जाणून घेऊयात. तर जिल्हानिहाय जर आपण वातावरणाचा विचार करायला गेलो तर उद्या थोडीफार पावसाची शक्यता असणाऱ्या जिल्ह्यामध्ये हा सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरीचा थोडा भाग किंवा जो कोल्हापूरचा भाग आहे, तर या तीन जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्या एका ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजे जास्त मोठा असा पाऊस होणार नाही, पण थोडे ढग दाटून येऊन थोडाफार पाऊस होऊ शकतो हलका ते मध्यम स्वरूपाचा. तसेच सांगली किंवा सोलापूर, उस्मानाबाद आणि लातूर, नांदेड हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हा ढगाळ असं वातावरण निर्माण होईल आणि एका दुसऱ्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सातारच्या सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बाकी जो बीड किंवा जो अहमदनगर पुण्याचा जो भाग आहे तर त्या ठिकाणी म्हणजे जास्त असं ढग दाटून येतील, पण पाऊस पडण्याची शक्यता फार कमी आहे त्या ठिकाणी. आणि जर उष्णतेच्या बाबतीत विचार करायला गेलो तर उद्याचा सुद्धा दिवसाचं तापमान हा जो मराठवाडा विभाग संपूर्ण आहे तर संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये खूप असं गरम असा दिवस राहणार आहे. तसंच जो हा पश्चिम महाराष्ट्र आहे तर या ठिकाणी दिवस गरम राहणार आहे. त्याचप्रमाणे आर्द्रतेचं प्रमाण असल्यामुळं दिवसा उकाडाही जास्त जाणवेल. तसंच हा जो आहे ठाणे, पालघर किंवा रायगड हे जे 3-4 जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या उष्णतेची लाट आली असं म्हणजे 40 ते 41 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान पोचू शकते. आणि हे जो नाशिक, धुळे, नंदुरबार हे या 3 जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्या जास्त तापमान राहणार आहे. थोडंफार तापमानाचा पारा आता विदर्भामध्ये सुद्धा हळूहळू वाढणार आहे. या ठिकाणी 36 ते 37 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, पण आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण यात त्यांचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एक हवामान अंदाज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.